झेलल्या दगड विटा, झेलल्या दगड विटा, मिळविला ज्ञानाचा साठा, मिळविला ज्ञानाचा साठा. हटले नाही ध्येयापासून, हटले नाही ध्येयापासून, जरी फेकली अंगावर घाण, जरी फेकली अंगावर घाण. आजही ते दुःख मनी मी विषापरी घेते, आजही ते दुःख मनी मी विषापरी घेते. होय, मी ती सावित्री, सावित्रीबाई फुलेच बोलतीये, सावित्रीबाई फुले. मी सावित्रीबाई फुले, ज्योतिराव फुले यांची पत्नी. मी भारतातील पहिली महिला शिक्षिका आहे आणि याचे सर्व श्रेय माझ्या पतीला ज्योतिराव फुले यांना जाते. आज 3 जानेवारी माझा जन्मदिवस. हा दिवस तुम्ही बालिका दिन व महिला मुक्ती दिन म्हणून साजरा करता, याचे मला खूप आनंद वाटते. या 29व्या शतकात तुम्ही मोठ्या उत्साहाने हे दिन साजरे करता, पण खरंच तुम्ही महिलांना, मुलींना आदराने वागवत आहात का? आजच्या युगातील महिला खूप शिकत आहेत. लता मंगेशकर, कल्पना चावला, कविता राऊत, साधना आमटे यांनी जागतिक स्तरावर नाव लौकिक केले आहे. याचा मला खूप अभिमान वाटतो. कला, विज्ञान, संगीत, वाणिज्य अशा अनेक क्षेत्रात स्त्रिया पुढे जात आहेत. पण तरीही त्यांना स्वातंत्र्य मिळाले आहे का? स्वातंत्र्य मिळाले आहे का? आज समाजात वंशाला दिवा हवा अशा हव्यासापोटी स्त्रीभ्रूण हत्या होत आहे. स्त्रियांवर होणारे अत्याचार सामाजिक, कौटुंबिक असो की सामाजिक, ते अजूनही थांबलेले दिसत नाही. स्त्रियांवर होणारे अत्याचार विविध आहेत. स्त्रीभ्रूण हत्या, मानसिक छळ, हुंडाबळी हे चित्र खऱ्या अर्थाने बदलले पाहिजे. याची सुरुवात आपण आपल्या घरापासूनच केली पाहिजे. विभक्त कुटुंबामुळे आपल्या मुलांवर चांगले संस्कार होत नाहीत. आई वडिलांनी कामातून वेळ काढून मुलांकडे लक्ष द्यावे व त्यांच्यावर चांगले संस्कारही द्यावे. मोबाईल, टीव्ही, व्हिडिओ गेम अशा अनेक मनोरंजक साधनांपासून मुलांना थोडे दूर ठेवून त्यांच्या मनात पुस्तक वाचण्याची आवड निर्माण करावी. यासाठी पालकांनी स्वतः पुस्तक हाती घेतले पाहिजे. रामायण, महाभारत, शिवचरित्र, संतांच्या गोष्टी सांगाव्यात. आपला भारत देश अंधश्रद्धा, निष्ठ रूढी, परंपरा, कर्मकांड याच्यातून बाहेर पडून आधुनिकतेकडे वाटचाल करत आहे आणि आपण आपल्या मुलांवर चांगले शिक्षणाबरोबर चांगले संस्कारही केले पाहिजे. आपली भारत संस्कृती खूप महान आहे आणि श्रेष्ठ आहे हे सांगण्यासाठी मी आले होते. चला, मी येते. धन्यवाद.